हम्म. हा कुठला मासा माहिती आहे? टोल मासा आहे. टोल टोल. आणि हा कुठला आहे माहिती आहे?
हम्म, शिंगाला.
माहिती आहे शौर्य?
दात बघ.
दात बघ लागतील. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आता पावसाचा दिवस सुरू झाल्यात, त्यामुळे छोटी छोटी पाखरा तरास देवाला सुरुवात झालेली आहे आमच्या बंदरावर. ही पाखरा जेव्हा पाऊस चालू होतो ना आणि खास करून थोडाफार निंबार असतं त्यावेळी जाम ही त्रास देतात. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आमच्या बंदरावर आहे मस्त बंधार देखा किती शांत आहे. पाऊस पण सकाळी सकाळीच पडून गेलेला आहे आणि आमचा बंदर आता हळूहळू हिरवागार होत चाल. सूर्यदेव पण आलेला आहे वरती, थोडं थोडं दिसते आता. सूर्यदेवाला आता जास्त करून ढग आहे ना झाकून ठेवतात. तर आम्ही आता निघाल्यावर कालवा आणि थोडाफार मावरा सुका घेऊन इकावला जावा. सो इकावची व्हिडिओ बनणार आहे आज आपली पावसांच्या सीझनची. पाऊस बापरे रात्रभर पण भरपूर पडलो. हे पाऊस आता चालूच झालो मे महिन्यातच, जून महिन्याची पण वाट नाही देखली यावर्षी पावसाने. तर एक पिशवी मी आत्ताच खांदावर घेऊन आणलेली आहे. बाकीच्या पिशव्यो, बाकीचा मावरा आहे थोडासा वला आणि कालवा हात तर आता आई घेऊन येईल किंवा मी पण जाऊ शकते. आणि एक विषय अजून एक आठवलो तो म्हणजे हल्दीला जाणार आहे रात्री. सो हल्दीची व्हिडिओ थोडीफार आपली आज ॲड होऊ शकते. इकून आल्यावर संध्याकाळी जायचं आहे मांदाड कोलीवाड्यात बँजो वाजवाव हल रात्रीच्या हल्दीला. ते काय आले आईजवळची एक पिशवी घेऊया आपण. हळूहळू चाला जायले कारण वली जायली ना का हातनं पाय सरतात. दे पिशवी आहे. तर हे दोन पिशवी आणि हा एक घमेल आहे. ते का कालवा कालवा आणि थोडाफार या मावरा आहे.
बोंबील सुकट, आंबारकर सुकट, ओला कालवा मावडा कालवा भेटली वैन कालवा भेटली मालकान.
तर आल्या गायमुख पन्हेली गावात. शौर्य शौर्य आले मेच्या सुट्टीसाठी गावाला.
तिनंच होती.
हम्म. हा कुठला मासा माहिती आहे? टोल मासा आहे. टोल टोल. आणि हा कुठला आहे माहिती आहे?
हम्म, शिंगाला.
माहिती आहे शौर्य?
दात बघ.
दात बघ लागतील. तुला आवडतं काय मच्छी?
मच्छी खाणार एक नंबर.
हा
ठेव ना आता शोधे, अंगाला लागेल ना.
हा अच्छा. खालू बाजू चालले, खालू बाजू कधीतरी चालले कार्यक्रमालाच, हल्दी बिल्दीलाच जात असेल. आणि आता आमच्या आईची इक्कावला जायची तयारी.
डिगीची आली होती.
तर खालुबाजा आहे ना तो वरल गावावरून आलाय देव नेवासाठी, लग्नासाठी देव घेऊन चालल्यात. आलो आलो. कुलस्वामी देव आहे, कुलस्वामी.
तरी कुलदेव आहे ना तो वरल गावापर्यंत चालत जाणार आहे. ज्यांना चालत झेपण आहे ते गाड्यात जातील, बाकीची मंडळी चालत जाल. वरल गावात नाही ना बहुतेक बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, तेवढ्या दूर हे चालत घेऊन जाणार. कुलदेव आहे, लग्नासाठी चाललंय. ते खालुबाजा बोललो ना मी, तो वरल गावात ना आलतो कुलदेवाला नेवासाठी मग अशी.
सुकट ही पहिले बारकी पिशवी घेऊन ये.
धर.
हे आणलंय बुका आहे.
मग काय नको हा, काय नको.
हा काय
आयला द्या, आयला द्या.
कितीची ती येईल खाली.
शंभर रुपयात
तू टाक त्याच्यात, चल.
हा येतच नाही टाकायला.
टोप घेऊन जा तिथं, टोप आई,
अंगा होतो
व इथे एक तर पाणी माणूस हे होत आहे.
टोपच घेऊन जा.
मरतय.
बाबा हा युट्यूब युट्यूबर
आता व्हिडिओ काढतोय का काय?
हो
आहे तो.
मी पण आलो त्याच्यात.
<laughs> काल
मी बाजूला झालो असतो.
हा, आम्ही बघतो व्हिडिओ त्याची.
बायच्या ह्याच्यावर जातात, मालकीच्या ह्याच्यावर, आपल्या
हा, आम्ही बघतो, आम्ही बघतो व्हिडिओ.
हम्म
वाशीवालीच्या ह्याच्यावर.
हा एकाच हे बघतो तिथं बरोबर पाटलं तिथला.
अरे मागल्या आण मावशी, कुठं इथंच मागल्या, दाखव मला.
त्या सोनवाशीच्या इथे आहेत.
नाही इथं आहे.
यात नाही बाई.
आता नाही खपली तर पुढे जाऊचा ना,
नाही नाही नाही, कपल कपल
खपल हतच. हो काय?
तर खपली या जारा मोठा.
हां, मुंबईकर आयल्यात म्हणून खपते वाटतं.
हो हो. नाही बाबा, आता पावसाळा ना काय
हां बरोबर. पाऊस आयलाय तेव्हा डायरेक्ट घेऊन ठेवतात सुका मावरा, नंतर भेटणार नाही ना, आता सुक सुकणार नाही सुका मावरा त्यामुळे.
हा हास नाही घरी या ग सुकट.
फर्निशिंगचं काम चालू आहे इकडे. हे शेजारात आपण बऱ्याच दिवसांनी आल्यावर थोडीशी व्हिडिओ घेऊया. या घरातलं आपलं सबस्क्रायबर आहात, आजच भेट झाली. हा हो, ही नवीन मशीन निघाली. आपल्या वरलगावचे मैस्त्री आहेत.
नाही वयात काय भेटतात?
ते पावणे दोन वाजेपर्यंत फायनली आमचा इकून झाले आणि काकी पण भेटले जोडीला.
ही बघा चालले चालत चालत काकी जाते.
चल बैस. तर बरोबर अडीच वाजता आम्ही आमच्या गावात पोचले आहोत. तर फायनली पोचल्या आम्ही मांदाडमध्ये आणि यातनं व्ह्यू देखा किती मस्त दिसते, भारी खाडी दिसते ही मांदाडची. पण अक्षयच्या घरासमोर आहो, कारण आता सामान ठेवलेलं असतं ना बँजोचा, त्या निवलायला. ते लिलू दादा आपल्या ग्रुपचा मेंबर आहे. तर हते येऊन समजला की गावात एकूण चार लग्न आहेत, म्हणजे उद्या तीन लग्न गावात लागतील आणि एक नवरो तिकडे दिघीच्या कोलीवाड्यात जाणार आहे. म्हणजे उद्या एक वेगळंच कडक माहोल देखावायला भेटेल. आज काय हल्दीच असेल, आम्ही एकूच मांडवात वाजवू, जेव्हा वाजवून फ्री होऊ तेव्हा कदाचित दुसऱ्या मांडवांचा आपल्याला देखावला भेटू शकते.